सर, मला वाटतंय अ, अध्यक्ष, हे बहुतेक अठरावं वर्ष आपल्या दहीहंडीचं असेल. गेले अठरा वर्ष सर या ठिकाणी आमदार भरत गोगावले मित्रमंडळाच्या माध्यमातून दहीहंडी उत्सव फार मोठ्या प्रमाणात या ठिकाणी साजरा केला जातो.
तीन या
त्यामध्ये प्रथम क्रमांकाचं पारितोषिक आहे एकावन्न हजार रुपये. त्याचबरोबर पुरुष सात तर पंचवीस रुपये, पंचवीस हजार.
चार.
त्याचबरोबर
दरम्यान महिला मंडळाने चार थर यशस्वीरित्या लावले, पाच थर लावायचा प्रयत्न आहे. बाकीच्या गोविंदांनी हात उंच करून त्यांच्या सुरक्षिततेसाठी कार्यतत्पर राहायचं आहे आणि पाचवा थर लावायचा प्रयत्न आहे. तीन थर व्यवस्थितपणे लावलेले आहेत. चौथा आणि पाचवा एका आहे. एक, दोन, तीन, चार, पाच थर यशस्वीरित्या लावलेले आहेत. दुसऱ्या प्रयत्नामध्ये पन्हाळगड महिला मंडळ गोविंदा पथक यांनी पाच थर यशस्वीरित्या लावलेले आहेत. तर उत्साह आणि सुरक्षितता हे आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे.
या ठिकाणी पुरुषांकरता सात थर पंचवीस हजार रुपये.
सहा सहा थर
जे जे गोविंदा पथक आपला थर या ठिकाणी रचणार आहे, मनोरा रचणार आहे, त्या बाजूनी पूर्णपणे सर्कल करून उभं राहायचंय, जेणेकरून कुठल्याही गोविंदाला सात थरांचा प्रयत्न.
बाकीच्यांनी गोल उभं राहून आपण हात वर करूया आणि हात उंच करून उभे राहूया. आपले स्वयंसेवक सुद्धा एक, दोन, तीन, चार थर छान पद्धतीने उभे आहेत. पाच, सहा, सात असे तीन एक आहेत. आपण सगळ्यांनी या आणि वरुण राजाची पण कृपा होताना दिसते.
एक, दोन, तीन, चार, पाच.
सात थर लावताना दिसत आहेत. तीन एके उभे राहणार आहेत. पाचवा एका उभा राहिलाय. सहावा, आणि
सुरेख.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय शिवाजी.
सुरक्षितपणे खाली उतरायचं आहे. हळू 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 खाली उतरायचं आहे.
सावकाश, सावकाश, सावकाश.
हळू हळू सेफ्टी बेल्ट ओके, छान. घ्या त्याला खाली, हळूहळू
डीजे
हळूहळू खाली घ्या. गोविंदाला जय भवानी. गोविंदा पथक माणगाव सात थर यशस्वीरित्या लावलेले आहे.
खाली करून द्यायचा आहे. हा विशेष महिला कर या ठिकाणी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, अजून पाच नाही.
एक, दोन, तीन, चार, सहा. नाही नाही.
सावकाश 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 करून घ्यायचे.
अजिबात करायचं नाही. एकच सॉंग लावणार, वातावरण हलवणार. माहिती ना मग कसं?
जोपर्यंत इथून नाव घेत नाही तोपर्यंत तिथून थर हटवू नका.
त्याचबरोबर आपल्या महानगरीचे माजी नगरसेवक आपले खास दादा यांना देखील विनंती करतो की त्यांनी देखील या ठिकाणी यायचे.
आता जो प्रयत्न अयशस्वी झालाय त्या मुलांचं नाव साखळीचा साखळीचा पहिला प्रयत्न यशस्वी झालेला नाही. दुसरा प्रयत्न थोडी काळजी घेऊया. पाच थर तळेगाव लावलेले आहेत, शांततेने खाली उतरा. नाते बाकीच्यांनी हात उंच करून आपण उभे राहूया आपल्या गोविंदाच्या सुरक्षिततेसाठी.
सावकाश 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 सावकाश.
सहा थरांचा तळेगावचा प्रयत्न. एक, दोन, सहा थरांची सलामी दिलेली आहे तळेगाव.
महाराज की जय. भवानी हर हर.
हात उंच करून
चार, पाच, सहा.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा थर लावलेले आहे.
वेळ जातोय, त्यामुळे सगळ्या मंडळांनी याकडे लक्ष द्या. तसेच श्रावणी सुतार सत्कार करायचा आहे. श्रावणी सुतार नव्यानगर.
एक, दोन, तीन, चार,
एक, दोन, तीन, चार, पाच. बघूया. जागमाता मित्रमंडळ दादले यांनी तयारीत राहायचं आहे. ठरवणी झाल्यानंतर दादले मित्रमंडळाने तयारीत राहायचं आहे. सावकाश सावकाश सावकाश.
कोलाड. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा. सात थर लावायचा प्रयत्न. आपण सगळ्यांनी हात उंच करून गोविंदाच्या सुरक्षिततेसाठी उभं राहायचं आहे.
आणि आमचे गोयल साहेब यांना विनंती करतोय, त्यांनी पुढे यायचंय, बक्षीस द्यायला.
बाकीच्यांनी आपण हात वरती करून गोविंदाची काळजी घेऊया.
त्या ठिकाणी सर्वांनी हात उंच करायचे. आलेल्या बाकीच्या पण गोविंदा पथकांना विनंती आहे की आपण देखील त्या ठिकाणी बाजूने उभं राहायचंय.
आपण सगळ्यांनी हात वरती करून उभे राहूया.
आठ थरांचा प्रयत्न.
तीन, चार.
या ठिकाणी सीमाताई मपारा या देखील या ठिकाणी आला असेल तर त्यांना विनंती आहे की त्यांनी स्टेजवर यायचे. त्यांचा देखील या ठिकाणी सन्मान होणार आहे. अतिशय नियोजन असं नियोजनबद्ध असे तर आपण या ठिकाणी रस्ताना पाहतोय. एक, दोन,
विठ्ठल नगर. एक, दोन, तीन. प्रयत्न आहे.
हॅलो, यानंतर देवकाने देवकानेवाले या तुम्ही
पण नका ना, आम्हाला सहकार्य करा ना. देवकाने रोहा. एक दोन तीन चार. आपण बाकीच्यांनी हात वरती करून उभं राहूया. खूप छान पद्धतीनं शिडीच्या सहाय्याने
सर्वांनी हात वरती करा.
आपण हात वरती करून उभे राहूया.
एक, दोन, तीन, चार, पाच.
आठ थरांचा प्रयत्न. आपण हात वरती करून उभे राहूया सगळेजण. एक दोन तीन चार पाच सहा.
सावकाश,
हळू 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 हळू.
सावकाश, सावकाश. थोडक्यासाठी संधी भेटलेली. या ठिकाणी भाजपाचे शहर उपाध्यक्ष सन्माननीय
देवकाने रोहा. आपण शांतता पाळूया बाकीच्यांनी. आपण सगळ्यांनी देवकाने रोहाचा प्रयत्न आहे हा. आपण बाकी सगळ्यांनी हात वरती करून आपल्या गोविंदांच्या.